ज्यांना रिझर्वेशन कॅटेगरीमधून फॉर्म भरायचा आहे, जसे की S C category, S T category, N T, त्यानंतर विमुक्त जाती, भटक्या भटक्या जमाती, पत्रकार, स्वातंत्र्य सैनिक, माजी सैनिक, M P, M L A, MHADA कर्मचारी, केंद्र सरकारचे कर्मचारी आणि सर्वसाधारण जनता, या हे जे रिझर्वेशन आहेत, जी मा पुणेमध्ये जी Mharda लॉटरी निघालेली आहेत पाच हजार एकशे शहाऐंशी घरांची, आता ह्या जर तुम्हाला स्पेशल कॅटेगरीमधून जर तुम्हाला जर फॉर्म भरायचा असेल तर त्याच्यासाठी कोणते कागदपत्र तुमच्याकडे असणे आवश्यक आहे आणि त्याचा तपशील हे आपण या व्हिडिओमध्ये माहिती कव्हर करणार आहोत. चॅनलवर तुम्ही पहिल्यांदा असाल, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, म्हणजे असेच तुम्हाला cidco आणि Mharda लॉटरीचे जे इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ आहेत ते तुमच्यापर्यंत पोहोचत जातात. चला आपण त्या व्हिडिओला सुरुवात करू. सर्वप्रथम जे चार हजार एकशे शहाऐंशी जी घरांची जी लॉटरी निघालेली आहेत याच्यामध्ये रिझर्वेशन देण्यात आलेले आहेत, जे मी तुम्हाला आता जस्ट सांगितलं. त्याच्यामध्ये जर तुम्हाला जर त्या रिझर्वेशनमधून जर तुम्हाला जर फॉर्म भरायचा असेल तर तुमच्याकडे सर्टिफिकेट असणे आवश्यक आहे. जर तुमच्याकडे हे सर्टिफिकेट नसेल तर तुम्ही जनरल कॅटेगरीमधून फॉर्म भरू शकता. जनरलसाठी तुम्हाला कोणत्याही प्रकारचे हे रिझर्वेशनचे डॉक्युमेंट असणे आवश्यक नाही. तुमच्यासाठी जस्ट एक आधार कार्ड, पॅन कार्ड, आधारला मोबाईल लिंक असणे आवश्यक आहे. त्यानंतर तुमचं डोमेसाईल सर्टिफिकेट असणे आवश्यक आहे जे दोन हजार अठरा नंतर ज्याच्यावरती बारकोड आहे. त्यानंतर तुमच्याकडे इन्कम टॅक्स रिटर्न असणे आवश्यक आहे किंवा तुमच्याकडे उत्पन्नाचा दाखला. हे जस्ट नॉर जे जनरल कॅटेगरीमधून फॉर्म भरणार हे त्यांच्यासाठी सिम्पल डॉक्युमेंट आहे. ज्यांच्याकडे रिझर्वेशनमधून फॉर्म भरणार आहे तर त्यांच्यासाठी एक स्पेशल जे क्रायटेरिया, जो म्हाडाचे कर्मचारी, जे जे पत्रकार वगैरे जे असे त्यांच्यासाठी सांगितलं, त्यांचा एक फॉर्मॅट सांगितलेला आहे त्या पीडीएफ मध्ये. त्या पीडीएफ मध्ये त्या डिपार्टमेंट थ्रू तुम्हाला त्याच्यावरती सही आणि शिक्का असं सांगण्यात आलेलं आहे. तर आज आपण या व्हिडिओमध्ये पूर्ण माहिती कव्हर करणार आहोत. चला आपण त्या व्हिडिओला आता सुरुवात करू. सर्वप्रथम तुम्हाला जे सांगण्यात आलेलं आहे या लॉटरीमध्ये जे आरक्षित गटाचं नाव, त्याचे विवरण आणि आवश्यक कागदपत्र हे तुमच्याकडे असणे आवश्यक आहे. जर तुमच्याकडे हे जर असेल तर तुम्हीच या लॉटरीमध्ये जो आहे म्हणजे ज्या रिझर्वेशनमधून तुम्ही फॉर्म भरणार आहे त्याच्यामधून तुम्ही मग सक्सेसफुल हो असणार आहेत, जेणेकरून तुम्हाला मग नंतर घर लागल्यानंतर कोणत्याही प्रकारचा प्रॉब्लेम निर्माण न हो. तर चला आपण त्या व्हिडिओला आता सुरुवात करू. साईडला बातमी लावलेली आहे, जे त्यांची जी पीडीएफ आलेली आहे, जे त्यांचं जे परिपत्रक आलेलं आहे त्याच्यामध्ये जे त्यांनी सांगितलेले आहेत की जे आरक्षित गट व आणि विवरण कोणत्या कॅटेगरीसाठी आहेत ते आता स्टेप बाय स्टेप आपण आता पाहणार आहोत. सर्वप्रथम आपल्याला सांगण्यात आलं आहे अनुसूचित जाती नवबद्ध म्हणजे शेड्यूल कास्ट यांच्यासाठी रिझर्वेशन देण्यात आलेलं आहे अकरा टक्के. अनु याचा आरक्षित गटाचं विवरण त्यांनी सांगितलेलं आहे की अनुसूचित जाती अर्थ भारताच्या संविधानाच्या अनुच्छेद तीनशे एक्केचाळीस खाली महाराष्ट्र राज्याच्या संबंधात ज्यांना अनुसूचित जाती समजण्यात आलेल्या आहेत, अनुसूचित जाती समजण्यात आलेल्या आहेत, जाती, वंश किंवा जमाती यामधील त्यांचा जो भाग आहे, जो गट आहे असेच त्यांच्यासाठी ही सांगितण्यात आलेले आहे. जर तुम्ही एस सी कॅटेगरीमधून जर फॉर्म भरणार असाल तर तुमच्याकडे हे सर्टिफिकेट असणे आवश्यक आहे. तुम्हाला महाराष्ट्र राज्यातील सक्षम प्राधिकरणाने दिलेल्या अनुसूचित जाती प्रवर्गामध्ये मोडत असलेला तो जातीचा दाखला असणे आवश्यक आहे, जे कास्ट सर्टिफिकेट असणे आवश्यक आहे एस सी कॅटेगरीसाठी. त्यानंतर तुम्हाला सदनिकेचा ताबा घेण्यापूर्वी अनुसूचित जाती या प्रवर्गात मोडत असल्याबाबतचे सक्षम जे प्राधिकरण आहेत त्यांनी दिलेली जात वैधता प्रमाणपत्र म्हणजे कास्ट व्हॅलिडिटी. जेव्हा तुम्ही घराचा ताबा घेणार आहात त्यावेळेस तुमच्याकडे जी कास्ट व्हॅलिडिटी असणे आवश्यक आहे. आता तुम्हाला कास्ट व्हॅलिडिटीची गरज नाही आहे, पण जेव्हा तुम्ही लॉटरीमध्ये तुम्हाला घर लागलं तर तुमच्याकडे कास्ट व्हॅलिडिटी असणे आवश्यक आहे. त्यानंतर स्टेप नंतर स्टेपला जाणार आहोत. त्यानंतर एस टी शेड्यूल ट्राईब अनुसूचित जमाती. अनुसूचित जमाती याचा अर्थ म्हणजे भारताच्या संविधानाच्या अनुच्छेद तीनशे बेचाळीस खाली महाराष्ट्र राज्याच्या संबंधात महाराष्ट्र राज्यातील कोणत्याही भागात वास्तव्य करून राहणाऱ्या अनुसूचित जमाती म्हणून समज अशी जमात म्हणजे जे अनुसूचित जमातीमध्ये येतात त्यांच्यासाठी जे महाराष्ट्राच्या अनुच्छेद तीनशे बेचाळीस कलमानुसार त्यांच्यामध्ये असं त्यांची अनुसूचित जमातीची नोंद करण्यात आलेली आहे. तर त्याच्याकडे महाराष्ट्र राज्यातील सक्षम प्राधिकरणाने दिलेल्या अनुसूचित जमाती व प्रवर्गामध्ये मोडत असलेले कास्ट सर्टिफिकेट असणे आवश्यक आहे. अनुसूचित जमातीमधून जे अर्ज करणार आहेत त्यांच्याकडे जे कास्ट सर्टिफिकेट असणे आवश्यक आहे. आणि जेव्हा तुम्ही घर लागलं, घराचा ताबा घेण्यापूर्वी तुमच्याकडे जी कास्ट व्हॅलिडिटी आहे सक्षम प्राधिकरणाने दिलेली ते तुमच्याकडे असणे आवश्यक आहे. त्यानंतर भटक्या जमाती यांच्यासाठी वन पॉईंट फोर टक्के आरक्षण देण्यात आलेले आहे. भटक्या जमाती याचा अर्थ शासनाने तशी मान्यता दिलेल्या महाराष्ट्रातील जमाती किंवा जनजाती समूह असा आहे, जे महाराष्ट्र राज्याने ज्यांना जो त्यांच्या याच्यामध्ये जो म्हणजे मान्यता देण्यात आलेली आहे जो समूह आहे त्यांच्यासाठी हे आरक्षण आहे एन टी. त्याच्यासाठी तुम्हाला कोणते सर्टिफिकेट असणे आवश्यक आहे? महाराष्ट्र राज्यातील सक्षम प्राधिकरणाने भटक्या जमाती या प्रवर्गामध्ये मोडत असल्याबाबतचा जातीचा दाखला, म्हणजे एन टी मध्ये जर तुम्ही अर्ज करत असाल तर तुमच्याकडे तो जातीचा दाखला असणे आवश्यक आहे. आणि जर तुम्हाला घर लागलं तर घर लागल्यानंतर तुम्हाला जे कास्ट व्हॅलिडिटी सर्टिफिकेट असते ते तुमच्याकडे असणे आवश्यक आहे. हे जे ज्या एन टी कॅटेगरीमधून अर्ज करणार आहेत त्यांच्यासाठी. त्यानंतर विमुक्त जाती, जे विमुक्त जातीमधून अर्ज करणार आहेत डेनोफिलाइट ट्राईब्स, याच्यासाठी जे महाराष्ट्र राज्याने विमुक्त जमाती या प्रवर्गामध्ये मोडत असलेले जे कास्ट सर्टिफिकेट असणे आवश्यक आहे. आणि त्याच्यानंतर तुम्हाला जर घर लागलं तर घर लागल्यानंतर जे कास्ट व्हॅलिडिटी असणे आवश्यक आहे. हे जे विमुक्त जमातीमधून जे अर्ज करतील त्यांच्यासाठी आहे. त्यानंतर जे पत्रकार आहेत, पत्रकार जे ज्यांच्यासाठी जे आरक्षण सांगण्यात आलं अडीच टक्के आरक्षण आहे, त्याच्यामध्ये त्यांनी जो तपशील सांगण्यात आला, पत्रकार या प्रवर्गामध्ये जे अर्जदार पत्रकारितेचा व्यवसायावर अवलंबून आहेत अशा व्यक्ती याकरिता मुख्य जनसंपर्क अधिकारी महाराष्ट्र गृहनिर्माण क्षेत्र विकास प्राधिकरण यांनी दिलेले प्रमाणपत्र संगणकीय प्रणालीमध्ये नोंदणीवेळी समाविष्ट करणे क्रमप्राप्त आहे. जेव्हा तुम्हाला हे सक्षम प्राधिकरणाने जे त्यांनी सांगितलेले आहे, जनसंपर्क अधिकारी यांच्याकडून जे तुम्हाला सर्टिफिकेट मिळालं ते अपलोड करणे आवश्यक आहे. तसंच ते जे अपलोड तुम्ही करणार आहे ते Mhardaच्या पोर्टलवरून ते कॅप्चर केलं जाणार आहे. याच्यासाठी तुम्हाला तुमच्याकडे सर्टिफिकेट मुख्य जनसंपर्क अधिकारी महाराष्ट्र गृहनिर्माण क्षेत्र विकास प्राधिकरण Mharda मुंबई यांनी दिलेले विविध नमुन्यातील प्रमाणपत्र, त्याचा नमुन्याचा फॉर्मॅट पण येथे देण्यात आलेला आहे, तो पण आपण पुढे पाहणार आहोत. त्यानंतर स्वातंत्र्य सैनिक फ्रीडम फायटर एकूण टक्के आरक्षण अडीच टक्के. आता स्वातंत्र्य सैनिक म्हणजे कोणते? स्वातंत्र्य सैनिक याचा अर्थ महाराष्ट्र सरकार किंवा भारत सरकारकडून मान्यता मान्य झालेल्या स्वातंत्र्य सैनिकासाठी निवृत्त वेतन मिळणारी व्यक्ती, भारताच्या स्वातंत्र्य मुक्तीच्या राष्ट्रीय चळवळीमध्ये सहभाग असल्याबाबतचे प्रमाणपत्र, सन्मानपत्र बहाल करण्यात आलेली व्यक्ती किंवा त्यांचे वारसदार, नेक्स्ट ऑफ किन, स्वातंत्र्य सैनिकावर अवलंबून असणारी व्यक्ती म्हणजे स्वातंत्र्य सैनिकावर जे अवलंबून असणार ती व्यक्ती, जसे विधवा, विधूर, साथीदार, वडील, आई, मुलगा, नातू असे जे मुलगा, नातवाचा विधवा याबाबत संबंधित जिल्ह्याचे जिल्हाधिकारी यांनी जे Mhardaने निश्चित केलेले विविध नमुन्यातील प्रमाणपत्र संगणकीय प्रणालीवर नोंदणीवर समाविष्ट करणे आवश्यक आहे. जे स्वातंत्र्य सैनिक आहेत त्यांच्यासाठी हे जे आरक्षण त्यांच्यासाठी सांगण्यात आलेले आहे, त्यांचा मुलगा, नातू जे म्हणजे जे मी तुम्हाला सांगितलेले आहे हे त्याच्यामध्ये मोडतात आणि तुमच्याकडे त्याचं प्रमाणपत्र असणं आवश्यक आहे. माननीय जिल्हाधिकारी यांचे प्रमाणपत्र व अर्जदाराचे स्वयंघोषणापत्र, प्रमाणपत्राच्या स्वयंघोषणाचा पत्राचा नमुना संकेतस्थळावरती प्रसिद्ध करण्यात आलेला आहे. म्हणजे तुम्हाला फ्रीडम फायटर मधून जर तुम्हाला जर इथे फॉर्म भरायचा असेल तर तुमच्याकडे ही जी मी माहिती सांगितलेली आहे ही तुमच्याकडे असणे आवश्यक आहे. त्याच्यानंतर आपण पुढे पाहणार आहोत जे परत त्यांनी एक टिप्पण देण्यात आलेली आहे, स्वातंत्र्य सैनिक व त्यांचे पश्चात वरील प्रमाणे त्यांच्या कुटुंबातील घटक व्यक्ती मिळून एकाहून अधिक सदनिका भूखंडाचा लाभ मिळणार नाही. हे टीप वाचून घ्या. म्हणजे तुम्हाला एकापेक्षा जास्त अधिक सग-, सदनिका म्हणजे घर आणि भूखंडाचा लाभ मिळणार नाही, असे स्वयं घोषणापत्र सादर करणे बंधनकारक आहे. त्यानंतर अंध अपंग शारीरिकदृष्ट्या म्हणजे फिजिकली हँडिकॅप, फिजिकली हँडिकॅपमध्ये जे, अ, म्हणजे जे येणार आहेत त्याच्यामध्ये सांगण्यात आलं अंधत्व पूर्ण म्हणजे पूर्ण ब्लाइंडनेस, कमी दृष्टी म्हणजे लो व्हिजन, कुष्ठरोग, कर्णबधीर ज्यांना ऐकू येत नाही, अवयवातील कम कमतरता, त्यानंतर मतिमंदत्व आणि मनोवृत्ती, हे पूर्ण फिजिकली हँडिकॅपमधील हे आरक्षण देण्यात आलेले आहे. हे जे यांनी सांगितलेले आहे याच्यामधून तुमच्याकडे कोणतेही असेल सर्टिफिकेट असेल तर ते तुम्हाला तिथे अपलोड करणे आवश्यक आहे.
हे certificate D I D card issue या जी साईट देण्यात आलेली आहे या स्वावलंबन प्रमाणपत्र संगणकीय प्रणालीमध्ये नोंदणी करण्यावेळी समाविष्ट असणे आवश्यक आहे, जेणेकरून संगणकीय प्रणालीमध्ये सादर केलेली माहिती कॅप्चर केली जाईल. त्यांची साईट देण्यात आलेली आहे W W W Swavlamban head dot G O V dot in येथे हे प्रमाणपत्र U I D D card असं त्यांनी सांगण्यात आले. हे तुमच्याकडे सर्टिफिकेट असणे आवश्यक आहे. फिजिकली हँडिकॅपमधून एवढे साऱ्या सब कॅटेगरी आलेल्या आहेत. त्याच्यानंतर संरक्षण दल, सुरक्षा दलातील लढाईमृत कर्मचारी, कुटुंबीय अथवा जखमी होऊन अपंग झालेले कर्मचारी यांच्यासाठी दोन टक्के आरक्षण आहे. बघा, पहिले जे आपण स्वातंत्र्य सैनिक सांगितलं ते वेगळं आरक्षण आहे, परत त्यांच्यासाठी दुसरं आरक्षण आहे संरक्षण किंवा सुरक्षा दलातील लढाईत मृत्यू झालेले त्यांच्या नातेवाईकांसाठी. या प्रवर्गातील संरक्षण दलातील जे कर्मचारी किंवा सीमा भागातील रस्ते बांधणी किंवा विकास मंडळांचे कर्मचारी जे युद्धात शहीद झालेले आहेत किंवा त्यांच्या बेपत्ता असल्याचे घोषित केलेले आहेत अशा व्यक्तींच्या कुटुंबीय अर्ज करू शकतात. असे प्रमाणपत्र जे जिल्हाधिकारी, जिल्हा सैनिकी अधिकारी, जिल्हा सैनिकी कार्यालय यांनी दिलेले प्रमाणपत्र संगणकीय कार्यालयामध्ये जे आहेत ते तुम्हाला म्हणजे तिथे सादर करणे आवश्यक आहे. याचं सर्टिफिकेट जे संबंधित जिल्ह्याचे जिल्हाधिकारी, जिल्हा सैनिकी अधिकारी, जिल्हा सैनिक कार्यालय येथून तुम्हाला हे सर्टिफिकेट मिळत असते. त्यानंतर माजी सैनिक, जे माजी सैनिक आहेत त्यांच्यासाठी त्यांनी सांगितलेले की जे माजी सैनिक आहेत त्याचं सुद्धा तुम्हाला जे सर्टिफिकेट आहे ते तुम्हाला जिल्हा सैनिकी जे बोर्ड असते जिल्ह्याच्या ठिकाणी, प्रत्येक जिल्ह्यातून तुम्हाला जिल्ह्याच्या ठिकाणी जे मिळत असते तिथून तुम्हाला ते कलेक्ट करावं लागते आणि ते कलेक्ट केल्यानंतर तुम्हाला मग ते अपलोड करावे लागते. त्यानंतर महाराष्ट्र राज्याचे जे आमदार खासदार साहेब आहेत त्यांच्याकडे जे सचिव असतात त्यांच्याकडून जे मिळालेलं सर्टिफिकेट असते ते तिथे तुम्हाला सादर करावे लागतात. सचिवालय, संसद, विधिमंडळ यांनी दिलेले प्रमाणपत्र व प्रमाणपत्राचा नमुना हा संकेतस्थळावरती प्रसिद्ध आहे. म्हणजे तुम्हाला हे जे आमदार खासदार साहेब आहेत त्यांचे सचिव किंवा जे संसदीय विधिमंडळ असते त्यांच्याकडून जे प्रमाणपत्र मिळते ते, ते आमदार खासदार साहेबांसाठी हे आरक्षण सांगण्यात आलेले आहे. म्हाडाचे कर्मचारी त्यांच्यासाठी दोन टक्के आरक्षण आहे. त्यांना म्हाडाचे कर्मचारीमध्ये त्यांना सलग पाच वर्ष सर्व्हिस तुमची झालेली पाहिजे. जेव्हा तुमची जॉईनिंग आहे तिथून पाच वर्ष तुमची नोकरी असणे आवश्यक आहे असं त्यांनी त्याच्यामध्ये सांगण्यात आलेलं आहे. आणि सर्टिफिकेट तुम्हाला अपलोड करायचं आहे. दिलेली कर्मचारी क्रमांक जो तुमचा एम्प्लॉई नंबर असेल तो तुम्हाला ते सर्टिफिकेटवरती तुम्हाला ते अपलोड करायचं आहे. त्यानंतर राज्य शासनाचे राज्य शासनाचे नियंत्रक संवैधानिक महामंडळ मंडळ कर्मचारी म्हणजे राज्य सरकारचे जे कर्मचारी, याच्यासाठी खूप साऱ्या लोकांनी कमेंट केलेली की सर आम्ही महानगरपालिकेमध्ये येतो, आम्ही शिक्षक आहेत, तर आम्ही याच्यामध्ये अप्लाय करू शकतो का? तर बघा त्यांनी त्यांच्या पी डी एफमध्ये सांगितलेले आहे की तुम्ही जर राज्य शासनाचे कर्मचारी आहात, कोणते आहात, तर त्याच्यामध्ये तुम्ही अप्लाय करू शकता. याच्यामध्ये त्यांनी सांगितलेले आहे राज्य शासनाचे व राज्य शासनाच्या नियंत्रणाखालील संवैधानिक मंडळे महामंडळाचे कर्मचारी ज्यांची कायम आस्थापने कमीत कमी पाच वर्ष सेवा झालेली आहे, अर्जदार या प्रवर्गात सदनिका मिळवण्यासाठी पात्र आहे.
या प्रवर्गात महानगरपालिका, नगर परिषद, जिल्हा परिषद, अनुदानित विना अनुदानित शैक्षणिक अशैक्षणिक संस्था या कर्मचारी या स्थानिक स्वराज्य संस्थांचे कर्मचारी असल्यामुळे आरक्षित गटाकरता अर्ज करण्यासाठी पात्र नसतील. ऐकून घ्या पहिले, याच्यामध्ये कोणते कर्मचारी येणार नाहीत यांनी सांगितलेले आहे. परत सांगतो, परत तुम्ही फॉर्म भरल्यानंतर परत कन्फ्यूज होणार. महानगरपालिका, नगर परिषद, जिल्हा परिषद तसेच अनुदानित विनाअनुदानित शैक्षणिक संस्था असे कर्मचारी स्थानिक स्वराज्य संस्थांचे कर्मचारी असल्यामुळे आरक्षित गटाकरता अर्ज करण्यासाठी पात्र नसतील. म्हणजे हे कर्मचारी तुम्ही याच्यासाठी राज्य शासनाचे कर्मचारी येत नाही. तसेच Mharda कर्मचारी या प्रवर्गासाठी अर्ज करण्यासाठी Mharda जे असतील कर्मचारी, निवृत्त कर्मचारी यांना त्यांच्या खात्याने म्हाडाने निश्चित केलेले विहित नमुन्यातील प्रमाणपत्र संगणकीय प्रणालीमध्ये नोंदणी करण्यावेळी समाविष्ट आहे. म्हाडाच्या कर्मचाऱ्यांसाठी सुद्धा सांगण्यात आलेले आहे. आणि याच्यासाठी तुम्हाला जे सर्टिफिकेट असणार आहे, अर्जदार ज्या आस्थापनेवर कार्यरत आहे, सेवानिवृत्त झालेले आहेत, त्या आस्थापनेतील सक्षम प्राधिकरणाने दिलेले प्रमाणपत्र हा तुम्हाला संकेतस्थळावरती प्रसिद्ध करायचा आहे. हे झालं तुम्हाला राज्य शासनाचे कर्मचारी कोणते येतात त्याच्यामध्ये आणि जे येत नाही त्याची पण आपण माहिती बघितलेली आहे. त्यानंतर शासकीय निवासस्थानात राहणारे जे तीन वर्ष सेवानिवृत्त होणार आहेत, अगोदरच सेवानिवृत्त झालेले आहेत असे केंद्र सरकारचे कर्मचारी. केंद्र सरकारचे कर्मचारी म्हणजे पूर्ण केंद्र सरकारचे कर्मचारी याच्यामध्ये येत नाही. ज्यांची ज्यांची जे गव्हर्नमेंट क्वार्टरमध्ये राहतात पण त्यांची सर्व्हिस आता तीन वर्ष राहिली त्यांच्यासाठी हे आरक्षण सांगण्यात आलेले आहे. याच्यामध्ये सब आरक्षण सुद्धा सांगण्यात आलेले आहे, हे पण तुम्ही वाचून घ्या, साईडला लावलेले, तुम्ही स्क्रीनशॉट सुद्धा काढू शकता. त्यानंतर जे कलाकार आहेत, कलाकारसाठी जे त्यांनी सांगितलेले की जे कला सांस्कृतिक संचालय असतात महाराष्ट्र शासन यांनी दिलेले तुमच्याकडे प्रमाणपत्र आवश्यक असणे असणे आवश्यक आहे. त्याच्यासाठी तुम्हाला चित्रपट, दूरदर्शन, नाटक, तमाशा, आकाशवाणी, चित्रकार, मूर्तिकार, क्राफ्टमॅन, संगीतकार इत्यादी क्षेत्रातील कलाकार व्यक्ती संपूर्ण वेळ कला प्रदर्शनातून किंवा कला व्यसन होणाऱ्या प्राप्तीवर निर्भर असून त्यांच्यावर प्रामुख्याने उपजीविका अवलंबून अशाच व्यक्ती कलाकार प्रवर्गासाठी या फावल्या वेळेसाठी किंवा कलेची उपासना जोपासणाऱ्या व्यक्ती या प्रवर्गासाठी पात्र नाही. म्हणजे मी तुम्हाला जे सांगितलं हे या योजनेसाठी पात्र नाही. पात्र कोण आहेत? कलाकार या प्रवर्गासाठी अर्ज करणाऱ्या अर्जदाराने महाराष्ट्र राज्य कला सांस्कृतिक संचालनालयाकडून म्हाडाने निश्चित केलेल्या विविध नमुन्यातील प्रमाणपत्र हे तुमच्याकडे असणे आवश्यक आहे, कारण की हे तुम्हाला जेव्हा अपलोड करणार तेव्हा तिथे हे कॅप्चर केले जाते. त्यानंतर शासन स्वेच्छा निर्णयाच्या खालील आरक्षण दोन टक्के माननीय न्यायालयाच्या आदेशानुसार या प्रवर्गात स्थगिती देण्यात आल्याने या प्रवर्गासाठी परावर्तित केल्यात आलेले आहे. त्यानंतर सर्वसाधारण जनता, आता हे सर्व येथे सांगण्यात आलेले आहे.
जे सर्वसाधारण जनतेसाठी की जे या आरक्षित गटामध्ये येतात त्यांच्यासाठी हे आरक्षण आहे. पण ज्यांच्याकडे हे कोणतेही सर्टिफिकेट नाही आहे तर तुम्ही जे रिझर्वेशन न करता जे जनरल कॅटेगरीमधून आहे तिथे तुम्ही फॉर्म भरू शकता. म्हणजे सांगायचं तात्पर्य हेच की तुमच्याकडे जर हे सर्टिफिकेट नाही तर तुम्ही जनरल कॅटेगरीमधून तुम्ही हे फॉर्म भरू शकता. तुमच्याकडे हे सर्टिफिकेट आहे पण तुम्हाला त्या लोकेशनमध्ये घर नाही तर तुम्ही फॉर्म भरताना हे सर्टिफिकेट तिथे अपलोड करू नका, तुम्ही जनरल कॅटेगरीमधून फॉर्म भरा, म्हणजे तुम्ही सर्वसाधारण जनतामध्ये सुद्धा फॉर्म भरू शकता. तर असे हे आरक्षण गटामध्ये कोणत्या कॅटेगरीमध्ये कोणत्या रिझर्वेशनमध्ये कोणता क्रायटेरिया ह्या म्हाडाच्या साईडवरती हे जे परिपत्रक आलं त्याच्यामध्ये सांगण्यात आलेलं आहे. याच्या व्यतिरिक्त तुमच्या मनामध्ये व्हिडिओ बघितल्यानंतर जर काही प्रश्न निर्माण झाले असतील तर निश्चित तुम्ही कमेंट करा, आपण त्या कमेंटला उत्तर देऊ. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू जसं एक नवीन व्हिडिओ घेऊन, तोपर्यंत विश्रांती घेतो. धन्यवाद.